हां साहेब, तुमचं नाव सांगा बरं.
सुनील गोपीनाथ थोरात. सुनील गोपीनाथ थोरात.
बरं, गाव?
पुणतांबा.
पुणतांबा. बरं, मी तुम्हाला ही एक महिन्यापूर्वी आर्थोचं किट दिलेलं होतं.
हो.
बर, मग त्यावेळेला तुम्हाला काय काय त्रास होत होता, वेदना होत होत्या त्या सांगा बरं.
माझ्या पायाला सूज होती.
पायाला सूज होती, बर.
आणि मुंग्या यायच्या, आग व्हायची.
आग होत होती, मुंग्या येत होत्या, बर बर.
मला चालता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं.
हो, पण हे किट घेतल्यापासून मला बऱ्यापैकी फरक पडला बा, 70-75% फरक पडला.
70-75% तुम्हाला फरक पडला. उभा राहिल्यावर काय त्रास वगैरे होत होता का?
नाही, काही नाही. मी आता चालतोय, फिरतोय.
आणि मुंग्या तुम्हाला येत होत्या पायाला?
मुंग्या येत होत्या, मुंग्या बी बंद झाल्या बऱ्यापैकी. म्हणजे मला 1 रुपयामध्ये जवळजवळ 75% फरक पडला.
75% तुम्हाला फरक पडलेला. आतापर्यंत तुम्ही किती खर्च केलेला होता?
मी जवळजवळ दवाखान्याला 50,000 एक रुपये खर्च झाला. ते मेडिसिन खायचो, पण त्या तेवढ्यापुरता तेवढा फरक पडायचा, परत तीच तकलीफ चालू व्हायची.
म्हणजे आता तुम्हाला जवळजवळ 70-75% फरक पडलेला आहे म्हणून.
हो, 70.
मग हे इतर लोकांनी वापरलं पाहिजे का?
वापरलंच पाहिजे, खूप चांगलं औषध आहे.
आणि कंबर वगैरे दुखत होते का तुमची?
हा, कंबर दुखत होतं, कंबरालाही फरक पडला.
जेवण वगैरे?
जेवण एकदम व्यवस्थित आहे, जेवणाचा काही प्रॉब्लेम नाही.
असं म्हणजे तुम्हाला थकवा वगैरे गेलाय का तुमचा?
हो, भूक वाढली त्यानं. हो, थकवा वगैरे सगळं काही गेलं.
हां, ठीक आहे.